रामी मिळाली
निश्चिती
बाह्य स्फूर्ती विसरला.
सरला
बघा, मारुतीरायाची तर अशी अवस्था झाली, पण भरताची पण मन बुद्धीची अहंकाराची अहंवरती अहंकार हीच मी नाही, अहंवरती नाहीशी झाली, सोमवरती मध्ये गेले, लगेच विरले आणि काय झालं? हा,
अंग झाले रोमांचित, वाचा झाली प्रेम सद्गदित, नेत्रे अंधाश्रू स्रवत, भरत मूर्छित पडला.
चिता अजित
आतले इंद्रिय जे होते अहंपणाचे, जे मन बुद्धी चित्त हे तर आतले गेले विरून, आणि वरच्या वरच्या अंगानं काय झालं? डोळ्यातून आसू गळू लागले, रोम असणारे थरारले थरारली, अशी अवस्था, बिकट अवस्था त्या भरताची झालेली म्हणतात.
श्रवणी ऐकता श्रीरामचंद्र भरता लागली योगमुद्रा, विसरला तो निद्रा
समुद्रा विसरला तो निद्रा तंद्रा कृपा रघुवीराची ऐशी.
कृपा रघुवीराची.
बघा, आतली वरती जर राम झाली तर बाह्यवरती मग सर्व येतो. बघा, एकदा प्रत्येकाला जर ऐकणाऱ्याला व्यक्तीला कळतो, अनुभव आहे त्यांना, जर त्याचं जर करंट लागलं तर आतमधून सगळ्या मुंग्या आल्यासारखं होतंय. मुंग्या आले की लगेच थरारतंय, थरारल्याबरोबर डोळ्यातून आसू गळतात. त्याचं श्रवण तेवढी ते भक्तीचं ज्या त्या स्टेपला गेलेले आहेत त्यांना बरं का, पण तितक्यामध्ये लगेच असा अंग ही झाली बाह्यवरती झाल्याच्या नंतर देह गे विसरला, कोण आहे मी, देह आहे का, मी कशासाठी उभा आहे, असे असणारे भरत भरतपणाला विसरले. पुढे काय झालेलं म्हणतात, एवढी रामाची कृपा.
दाखविले भयभान रामरूपी जडला खुंटला बोल तुटले मन, भरत पण विसरला.
बोल तुटले मन विसरला
रामाच म्हणजे देहाला विसर पडला म्हणजेच राम झाले. देहाला विसर पडला, देह घे वरती झाली, रामरूप झाले, बोल बोल देखील असणार हे झालेलं आहे, एकदम असणार रामामय वरती भरताची पण झालेली आहे म्हणतात.
भरत विसरला भरत पण हनुमान विसरला हनुमंत पण, दोघा नाटवे दोन्ही पण, तटस्थ पूर्ण श्रीरामे.
पाना हनुमंत पाना पाना राम
बघा, मगाच्या शब्दामध्ये कसं आहे, एवढी अवस्था म्हणजे होणं म्हणजे भगवंताची कृपा पाहिजे, तेव्हा अवस्था तयार होते. तसं असणार काय, भरत भरत भरतपणाला विसरले, हनुमान हनुमंताला पणाला विसरले, मी कशा काय कोणत्या कार्यासाठी आलो ही विसर पडला म्हणजे विसरले. आता हे कार्य पुढचं कार्य करायचं कोण करणार? आता तितक्यामध्ये काय झालं, चिंता कोणाला, म्हणून म्हणतात तुझी चिंता त्याशी सर्व आहे. त्यांना भगवंताला असणारा चिंता अशा भक्त भक्तावर जरी अवस्थेमध्ये जरी गेला तर कार्याची आठवण करणारा भगवंताला चिंता आहे म्हणतात.
दोघे विसरले दोन्ही पान, ठाव करी कोण बाप कृपाळू चैतन्य पुन्हा चेतविले.
बघा, तितक्यामध्ये लगेच ही असणार दोन्ही कार्यामध्ये विसरले. विसरल्याच्या नंतर चिंता भगवंताला लागली. लागल्याच्या नंतर बाप कृपाळू आहे आणि चैतन्य असताना निर्माण केली दोघांमध्ये, काय केली ते ऐका बरं. हा.
जीवन कळा सावध केली, प्राण शक्ती परिचारी व्यापक झाली.